कसे कसे दिवस येतात तसे तसे ढकलायचे. मी ते हॅरी पॉटर सारखा त्या छडीवरच उडून जाईल कुठं.
तर ते आहे माझ्या आजीचं घर आणि आत्ता हे नांगरलेलं आहे. तर ते लांब उभे आहेत, हे आहेत माझे मिस्टर. आणि इथे मस्त आम्ही झाडाखाली बसलेलो आहे. Hey guys, welcome back to my channel. मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे me prajakta या चॅनलवर. तर मी आलेली आहे शेतामध्ये. मस्त दुपारची वेळ आहे, ॲक्च्युली ऊन आहे परंतु तरी झाडाखाली मस्त असा गारवा आहे. आणि म्हटलं चला जाऊन आपला एक छानसा व्हिडिओ बनवावा, कारण अशा वातावरणात व्हिडिओ बनवायला फारसा मिळत नाही. तर मस्त इथे बसून घेते. आंब्याचं झाड आहे वरती, इथे बघू शकता तुम्ही, आंब्याच्या झाडाखाली बसलेले आहे मी आणि मिस्टर, आम्ही दोघंही आलोत. तर म्हटलं चला, काल व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही, जरा पाहुणे वगैरे आलेले होते, त्यामुळे आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो यासंबंधी आहे की आता दोन हजार तेवीस हे साल संपत आलेलं आहे आणि दोन हजार चोवीसला आता सुरुवात होते आहे. आणि त्यामुळे दोन हजार तेवीस हे वर्ष माझ्यासाठी कसं राहिलं आणि तुमच्यासाठी कसं झालेलं आहे किंवा कसं राहिलेलं आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगणारच आहात. तर दोन हजार तेवीस हे वर्ष खूप छान गेलं, म्हणजे असं काही वाईट प्रसंग किंवा वाईट एखादी घटना वगैरे असं काही नाही, एकदम छान गेलं, आनंदात गेलं. दोन हजार तेवीसमध्ये लक्षात राहण्याजोगी गोष्ट म्हणजे माझं आत्ताच रिसेंटली तुम्हाला माहिती आहे यूट्यूबचं प्ले बटन आलं, त्याआधी एक लाख सबस्क्रायबर आपल्या त्या चॅनलवर झाले. केकचे बरेचसे क्लासेस पण आपण सुपरहिट क्लासेस असे घेतले. अय्यंगरचा केक क्लास असेल, क्रिसमसचा केक क्लास आपण घेतला होता, तो सुद्धा खूप छान चालला. म्हणजे क्लासेस आपण मी जेवढे काढले तेवढे छान सुपरहिट क्लास झाले. आपण आपल्या या चॅनलची नवीन सुरुवात केलेली आहे. माझं ऑलरेडी prajaktaskitchen डॉट कॉम हे चॅनल आहे, परंतु या चॅनलची नव्याने सुरुवात केलेली आहे. स्वामींच्या कृपेने तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला असेल की या काही दिवसांमध्ये थोडंसं मी स्वामींची थोडीशी सेवा करायला सुरुवात केलेली आहे. काही का होईना पण सुरुवात एक झालेली आहे चांगली या दोन हजार तेवीस या सालामध्ये. तरी देवाचं अस्तित्व आहे किंवा देवाची प्रचिती थोडीशी जाणवायला सुरुवात झालेली आहे. तर स्वामी आमच्या आयुष्यात आले. आम्ही अक्कलकोटला जाऊन दर्शनसुद्धा घेऊन आलेलो आहे. आत्ता हैदराबादला गेलो होतो तेव्हा. तर खूप छान असं हे दोन हजार तेवीस हे साल गेलं आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला me prajakta हे चॅनल आहे ते सुद्धा माझी इच्छा आहे की पुढच्या सालामध्ये हे चॅनलसुद्धा एक लाख हिट करावं, आपली फॅमिली खूप छान मोठी व्हावी, तुमचा आशीर्वाद प्रेम सोबत असावं. आणि आणखीन बरेचसे गोल आहेत, माहीत नाही या साधारणतः एक दोन महिन्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये बराचसा बदल होऊ शकतो, तर तो जो काही होईल तो तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. परंतु पुढचं वर्ष कसं येईल किंवा काय येईल हे तर माहिती नाही आहे, परंतु या वर्षामध्ये आत्ताचं जे वर्ष आहे दोन हजार तेवीस हे खूप छान गेलं. बऱ्याचशा आठवणी आहेत, काही आठवणी ज्या आहेत त्या व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत फोटोच्या माध्यमातून शेअर करेलच. तर आणखीन एक आठवण सांगायची म्हणजे माझ्या मिस्टरांनी केलेली सरप्राईज पार्टी खूप छान होती. तर असं मस्त असं दोन हजार तेवीस गेलं. आता दोन हजार चोवीसला जसं की तुम्हाला सांगितलं की आपल्या चॅनलची ग्रोथ आपल्याला छान करायची आहे. चॅनल खूप शेअर करत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा, ज्यामुळे आपली फॅमिली छान होईल आणि तुम्हाला या चॅनलवर काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत राहील मी. तुम्हाला काय हवं आहे माझ्याकडून, कोणती माहिती हवी आहे तीसुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगत राहा. तर त्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर इथं मिस्टर पण बसलेले आहेत, आपण त्यांनाही विचारूया तुम्हाला कसं गेलं दोन हजार तेवीस? सांगा कसं गेलं तुमच्यासाठी दोन हजार तेवीस हे वर्ष?
दोन हजार तेवीस वर्ष माझ्यासाठी टफ गेलं खूप.
मोठ्याने बोला ना.
स्पीकर माईक हे साल माझ्यासाठी खूप टफ गेलेलं आहे. खूप सारं काम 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 मध्येच गेलं माझं वर्ष.
तुम्ही किती सिरियस होताय?
हा, बस झालं एवढंच.
<laughs> बरं दिघे साहेब, दोन हजार दोन हजार चोवीस या वर्षाचं काय नियोजन?
दोन हजार चोवीस या सालचं नियोजन अजून तरी काय ठरलेलं नाही, पण बघू आता कसे कसे दिवस येतात तसे तसे ढकलायचे. <laughs>
असं कोण ठरवतं दोन हजार चोवीस बद्दल? एवढं चांगलं वर्ष आहे, लीप इयर आहे.
आयुष्यात आयुष्यातलं एक दिवस जास्त यावर आयुष्य वाढणार नाही पण त्याने.
आयुष्यात आयुष्यात एक दिवस जास्त ढकलायचं आहे तुम्हाला.
नाही, बरं झालं लीफ इयर आहे आणि बरं झालं इलेक्शन पण आहे ना, ते एक दिवस काम करा जास्त करावं लागलं असतं यावर्षी. इलेक्शन असल्यामुळे एक दिवस तो ऍडजस्ट झाला बरोबर.
तर कोण काय विचार करेल याची याचा भरोसाच नाही. पण तरी काही ठरवलंय का काय करायचंय दोन हजार चोवीस मध्ये? नक्की दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला तुमच्या बायकोमध्ये, बायकोच्या स्वभावात कुठले बदल करायचे? जर तुमच्याकडे जादूची काठी असेल, छडी असेल, तर तुम्ही कुठले बदल करताल?
हम्म हम्म.
सांगा ना, सांगा ना. मी मग तुमची छडी झाली का वापरून मला सांगा.
काय, मी तर ते हॅरी पॉटर सारखा त्या छडीवरच उडून जाईल कुठे.
माझं काय माझं काय
मग ती छडी छडी कोणाला द्यायची नाही ना आपल्या.
नाही, पण मी घेणार ना तुमचे. सांगा ना काय करायचं, ए, काय बदल करणार माझ्या स्वभावात?
तुझ्या स्वभावात मी कसा बदल करेन तो तुलाच केला पाहिजे.
मलाच करायचं म्हणून तुम तुम्हाला काय एक्सपेक्टेड ते विचारते ना मी.
माझ्यावर जरा कमी चिडत जा.
<laughs> झालं.
असेच Comedy ब्लॉगिंग करायची.
Comedy vlog नाही आपला.
हम्म, तुझ्या स्वभावात ना माझं पोट दुखतंय थोडं, मोबाईल थोडं असं.
हम्म.
कुणा-कुणाचं अ, आपण ठरवतो ना काही गोष्टी, संकल्प असतात प्रत्येक वर्षाला की मला वजन कमी करायचं. तर प्रत्येक वर्षात आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर प्रत्येक वर्षात आम्ही तुमच्या सोबत आहोत.
फक्त मधीच मधीच एक दोन वर्ष आम्ही नव्हतो तुमच्यासोबत, तेव्हा आम्ही खरंच कमी केलं होतं मागच्या दोन वर्षामध्ये. या वर्षी लय वाढवलं आम्ही.
या वर्षी तुमच्या सोबत आहोत.
हा, या वर्षीपासून आम्ही परत बॅक बॅक येतो.
हा, ठीक आहे.
मी काय बदल केले पाहिजे माझ्या स्वभावात?
तुमच्या स्वभावातला जो पहिला बदल तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तो ह- व्हायला हवा, तो म्हणजे सांगा.
काय?
सांगा ना, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी दारू पित नाही काय.
तर यांच्या स्वभावात मला पहिला आणि शेवटचा म्हटला तरी चालेल, एकच बदल हवाय, तो म्हणजे त्यांनी बोललं पाहिजे. Express yourself.
हम्म.
तुम्ही एक्सप्रेस केलं पाहिजे. तुम्हाला दुःख आहे, तुम्हाला आनंद झालाय, तुम्हाला राग आलाय, माझा राग आलाय, ऑफिसमधल्या कोणाचा आलाय, त्या गोष्टी तुम्ही माझ्याशी डिस्कस केल्या पाहिजेत, थोडंसं कन्व्हर्सेशन केलं पाहिजे. तर अ, म्हणजे मला असं वाटतं की हा खूप मोठा चेंज त्यांच्या आयुष्यात होईल. आणि यांचं कसं असतं, बाहेर कोणाशी वाद झाला तर शांत राहणार, माझ्याशी भांडण झालं तरी शांत राहणार, टेन्शन असलं तरी शांत राहणार, राग आला तरी शांत राहणार, आनंद झाला तरी ते फारसे एक्सप्रेस करत नाहीत. म्हणजे त्यांचं अ, प्रेम आहे ते सुद्धा त्यांना एक्सप्रेस करता येत नाही, कुठल्याच गोष्टी ते एक्सप्रेस करत नाहीत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोन हजार चोवीसमध्ये जर त्यांनी स्वतःला थोडंसं असं मोकळं केलं, अ, असं बांधून राहण्यापेक्षा जर अ, माझ्याशी ॲटलिस्ट मी बायको आहे म्हणून माझ्याशी जरी थोड्याशा माझ्यासोबत काही त्यांच्या थॉट्स शेअर केले किंवा काही गोष्टी आयुष्यातल्या शेअर केल्या तर मे बी त्यांचं मन थोडं हलकं होऊ शकतं. माहीत नाही आता एवढ्या वर्ष त्यांच्या मनामध्ये किती ओझं झालेलं आहे, पण ते फारसे एक्सप्रेस करत नाहीत. त्यामुळे माझं असं, माझी अशी मनापासून इच्छा आहे पहिली आणि शेवटची की तुम्ही एक्सप्रेस व्हावं.
काय किती वजन झालं?
सिरियसलीच नाही घेत.
<laughs>
बोला चला पटकन.
काय बोलायचं?
तेच बोला ना पटकन.
थांब ना जरा, मला विचार करू दे. उपस्थित तिथे उपस्थित असणारे सर्व सबस्क्रायबरांना माझा प्रणाम. <laughs> तर तू तुझ्या स्वभावातील चिडचिडेपणा कमी केला पाहिजे.
इथं.
उपस्थित उपस्थित सगळ्या सबस्क्रायबरला माझा प्रणाम.
हम्म.
<laughs> No, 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 no.
काय? हम्म.
बरं, उपस्थित सगळ्या सबस्क्रायबरला माझा खूप साऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर नवीन वर्षामध्ये तू तुझ्या स्वभावातील चिडचिडेपणा कमी केला पाहिजे. यू यूट्यूबचे तुझे व्हिडिओ खूप छान होता, ते अजून इम्प्रूव्ह होतील. त्यामुळे चिडचिडेपणा कमी केला तर तुझं थोडं टेन्शन कमी होईल. आणि बस.
बरं घे, चालू आहे रे.
हां,
त्याने तुझं चॅनल ग्रो करायला मदत होईल, खूप सारे तुझे सबस्क्रायबर होतील आणि तू लवकरच एक लाख फॉलोअर्स पूर्ण नाही सबस्क्रायबर <laughs> एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करशील आणि
तुम्हाला एवढं टाईट टाईट बसून कोणी बोलायला लावलं?
एक लाख एक लाख सबस्क्रायबर तुझे लवकरच पूर्ण होतील आणि त्याचं पण तुला प्ले बटन भेटून मोठं सेलिब्रेशन कर करूयात मग.
तर हे होतं साहेबांचं भाषण. दहा मिनटं प्रिपरेशनसाठी दिलेले होते, त्यातही ते दहा वेळा अडखळले आणि त्यांनी छान असं भाषण केलेलं आपल्या me prajakta या मंचावर येऊन तुम्ही भाषण केल्याबद्दल me prajakta मंडळ तुमचं मनापासून आभार व्यक्त मनापासून आभार व्यक्त करत आहे. तुम्हाला सुद्धा दोन हजार चोवीस हे वर्ष तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुम्हाला सुद्धा दोन हजार चोवीस हे वर्ष खूप आनंदाचं भरभराटीचं जावो आणि देव तुमच्या वाणीतनं चांगले चांगले वाक्य वधवून घेऊ. तर मनापासून आभार आणि <laughs> तुमचं अभिनंदन सुद्धा. <laughs> तर हा म्हणजे असं एक मोटिवेशनल vlog होता होता हा खूप विनोदी vlog झालेला आहे आमचा. आम्ही <laughs> शूट करायला एक आलो होतो आणि शूट वेगळं, <laughs> यांनी पूर्ण व्लॉगची वाट लावलेली आहे.
वाट नाही, असेच राहते Comedy vlog आणि असंच फेमस होते लोक.
<laughs> तर हा आमचा Comedy vlog म्हणून आम्हाला तुम्ही माफ करावं <laughs> अशी विनंती आहे सगळ्यांना. तर मी सहज म्हटलं चला झाडाखाली मस्त जाऊन बसू, छान वातावरण आहे. दोन हजार तेवीस आपलं कसं गेलं, चोवीस आपल्याला काय प्लॅनिंग आहेत आपले येणारे, या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्यात. परंतु आमचा विषय भलतीकडेच वळाला आणि एक Comedy व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत आता शेअर करत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की खूप जणांना कॅमेरासमोर बोलणं थोडंसं हे होतं, काय म्हणतात त्याला, काय होतं तुम्हाला <laughs> होतं काय कॅमेरासमोर आल्यावर होतं काय,
काय म्हणतात काय म्हणतात एन्जॉय.
हां होती ना एन्झायटी होते त्यांना. तर म्हणजे त्यांचा आवाजसुद्धा चेंज होऊन जातो. बऱ्याच वेळा तुम्ही सुद्धा कॅमेरा घेऊन बघा, जर तुम्ही कधी कॅमेरासमोर बोलला नसाल आणि तुम्ही असा vlog करून बघा थोडासा, आपला पूर्ण जो व्हॉइस आहे ना पूर्ण चेंज होऊन जातो. आता ज्यांना सवय असते त्यांना काही प्रॉब्लेम नाही. इवन मी सुद्धा नवीन नवीन करत होते तेव्हा मलाही असंच वाटत होतं, परंतु मी फारशी कधी कॅमेऱ्याला घाबरली नाही, कारण लहानपणापासून थोडी स्टेज डेअरिंग वगैरे होती, त्यामुळे फारसं काही वाटलं नाही. आणि <clears throat> शिक्षकी पेशात असल्यामुळे समोर जाऊन बोलणं हे एक म्हणजे हॅबिच्युअल होतं माझ्यासाठी. तर त्यांना एवढं टेन्शन आले की एवढ्या गार हवेत सुद्धा त्यांना फुल घाम आलेला आहे. तर एवढं टेन्शन का घेता? तुम्हाला काय मी न्यूज चॅनलवर थोडीच सांगितलं बोलायला, दूरदर्शन.
चला, येणारं जे वर्ष आहे ते तुमच्यासाठी खूप आनंदाचं, भरभराटीचं, उत्साहाचं जावो, काहीतरी नवीन तुमच्या आयुष्यात चांगलं काहीतरी घडो. तर हीच प्रार्थना मी देवाकडे करते, स्वामींचरणी करते. तर दोन हजार तेवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं गेलं त्याबद्दल तुम्ही एक वाक्य कमेंटमध्ये टाका आणि दोन हजार चोवीससाठी तुमचा काय काय संकल्प आहे त्याचंसुद्धा त्याबद्दलसुद्धा एखादं वाक्य कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. हे दोन जे सेंटेन्स आहेत तुमचे नक्की कमेंटमध्ये टाका, म्हणजे मी तुमच्या कमेंट वाचेल आणि मलाही कळेल आणि इतरांनाही कळेल की आपलं दोन हजार तेवीस कसं होतं आणि चोवीससाठी आपले काय काय विचार आहेत ते. तर चला, आजचा हा जो vlog आहे तो इथेच थांबवते. भेटूयात उद्याच्या vlogमध्ये. सध्या थोडं दोन तीन दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये आहे, मे बी vlog थोडेसे मागे पुढे होतील किंवा येणारसुद्धा नाहीत, बघूयात. शक्य झालं तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच, परंतु जर नाही आले तर एक दोन तारखेपासून एक तारखेपासून आपण आपले vlog जे आहेत ते रुटीनमध्ये स्टार्ट होतील. तर हा जो विनोदी मोटिवेशनल सगळा खिचडीवाला vlog आहे हा इथेच थांबवते. थांबू ना, भेटूयात एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.